नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
कुंडल तालुका पलूस येथील किसान नागरी सहकारी पतसंस्थेच्या रौप्यमहोत्सवी वर्षानिमित्त भेटवस्तू वितरण समारंभ होणार असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक चेअरमन अनिल शामराव लाड यांनी दिली. किसान नागरी पतसंस्था नेहमी सभासदांचे हित डोळ्यासमोर ठेवून 25 वर्षाची अखंडपणे यशस्वी वाटचाल करीत आली आहे. किसान नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून समाजातील गरजवंतांना अर्थसेवा आणि सामाजिक सेवा देत सर्वसामान्यांचे हित जपले आहे. बुधवार 14 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता SA Magdum royal सांस्कृतिक भवन, बलवडी फाटा, कुंडल येथे सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
किसान नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना कैलासवासी प्रदीप शेठ कस्तुरे यांच्या मार्गदर्शनानं आणि त्यावेळच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून स्थापन करण्याचा योग आला आणि आज त्या संस्थेला 25 वर्ष येणाऱ्या 14 ऑगस्ट 2024 रोजी होत आहे. या 25 वर्षामध्ये संस्थेनं जे काही सामाजिक, आर्थिक, राजकीय जे जे काम केलं त्या कामासंदर्भात आपण संस्थेच्या वतीनं बलवडी फाटा SM Magdum कार्यालय येथे बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता आपल्या SANGLI जिल्ह्याचे विद्यमान खासदार माननीय विशालदादा पाटील, आपल्या पलूस कडेगाव मतदारसंघाचे माजी मंत्री विद्यमान आमदार माननीय विश्वजित कदम साहेब, आपल्या मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष पदवीधर आमदार अरुणअण्णा लाड, तसेच या कार्यक्रमासाठी किरण तात्या लाड, त्याचबरोबर महेंद्रप्पा लाड, शरद भाऊ लाड, वैभवदादा पाटील, सुहास भैया बाबर, ओम प्रकाश काका कोयटे, AD Patil, advocate Prashant Dada Pawar आणि सिद्धनाथ महाडिक ही प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये आपण संस्थेला 25 वर्षे पूर्ण झाली, त्यामुळं आपल्या संस्थेच्या सर्व सभासदांना एक भेटवस्तू देणार आहोत आणि ती भेटवस्तू आपल्या संस्थेच्या 500 सभासदांना त्याच ठिकाणी मिळणार आहे. कार्यक्रमासाठी सर्व मातब्बर मंडळी येणार असल्यामुळे आपण आपल्या संस्थेवर प्रेम करणारे हितचिंतक, ठेवीदार यांना विनम्र आवाहन, आपण सर्वांनी उपस्थित राहावं.
14 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता हा कार्यक्रम मगदूम हॉल, बलवडी फाटा येथे संपन्न होणार आहे. तरी आपल्या सर्व सभासदांना आणि सर्व मित्रपरिवाराला एक विनंती, आपण सर्वांनी उपस्थित राहावे.
या कार्यक्रमास खासदार विशाल पाटील, माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमास सर्व सभासद व हितचिंतकांनी उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेच्या संचालक मंडळांच्या वतीने करण्यात आले आहे. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Islampur.